नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. देशात लोकसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता केव्हाही लागू शकते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अवघ्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुका आल्या तरी ज्या पद्धतीनं देशात इंडी आघाडीमध्ये एकमत होताना दिसत नाही तीच गत महाराष्ट्रात महाविकास आघाडीची होऊन बसलेली आहे. ज्येष्ठांची मांदियाळी असलेल्या या आघाडीत अजून एकमत होत नाही, त्यात Prakash Ambedkar यांच्या वंचित आघाडी या पक्षानं महाविकास आघाडीसमोर सत्तावीस जागांचा प्रस्ताव दिलेला आहे. वंचित आघाडीनं महाविकास आघाडीला एक प्रकारे खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरवेळी आम्हीच जास्तीच्या जागा लढवणार अशा दर्पोक्त्या करणाऱ्या आणि सध्या चाचपटत असलेल्या महाविकास आघाडीमधील तीनही पक्ष वंचित आघाडीच्या या भूमिकेमुळं चांगलेच गोंधळलेले आहेत असंच सध्याचं चित्र आहे. निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव असतो. लोकशाहीमध्ये निवडणुका लढवणं, लोकांसमोर आपला विचार घेऊन जाण्याचा हक्क सर्वांना आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अनेक राजकीय पक्ष आपापले उमेदवार उभे करतील सुद्धा, मात्र भारतीय जनता पक्ष एन डी एला हरवण्याकरता कसलाही कार्यक्रम डोळ्यापुढं नसलेल्या राजकीय पक्षांना एकत्र करून इंडी आघाडी उभी करण्याचा प्रयत्न या देशामध्ये काही महिन्यांपूर्वी झाला. त्याला काही दिवसातच फुटीचं ग्रहण लागलं आणि ते होणारच होतं, कारण ही आघाडी तयार होण्यामागं कसलंच ठोस असं कारण किंवा कार्यक्रम या देशातील सामान्य जनतेला सांगता येत नाही याची जाणीव झाल्यानंतर या इंडी आघाडीमधील प्रादेशिक पक्षांचे नेते आपापली भूमिकाही वेगळ्या पद्धतीनं मांडू लागले. हे देशातील चित्र आपण गेल्या काही दिवसांपासून बघतच आहोत. त्यात महाराष्ट्रात जे कडबुळं तयार झालेलं आहे त्याचं काय ते अजून मिटता मिटत नाही अशी परिस्थिती सध्याची आहे. वंचित आघाडीला बरोबर घेतलं पाहिजे अशा आणाभाका आघाडीमधील सर्वच राजकीय पक्षांनी माध्यमांमध्ये केलेल्या आहेत. पण आजपर्यंत वंचित आघाडीला नेमक्या किती जागा देणार आणि महाविकास आघाडीमधील जागांचं वाटप नेमकं कसं असणार याचं काहीही समजायला तयार नाही, यावर काही अजून एकमत झालेलं नाही आहे. त्यात कालच वंचित आघाडीच्या प्रतिनिधींनी महाविकास आघाडीच्या बैठकीत तब्बल सत्तावीस जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यात त्यांनी सध्या मराठा समाजाचं आरक्षण ज्यांच्यामुळे चर्चेत आलं ते मनोज जरांगे पाटील यांनासुद्धा उमेदवारी द्यावी आणि पुण्यासारखी महत्त्वाची जागा ही सुद्धा वंचित आघाडीनं मागितलेली आहे. म्हणजे एकेकाळी बारा बारा जागांचा फॉर्म्युला सांगणाऱ्या वंचित आघाडीनं थेट सत्तावीस जागांचा चेंडू महाविकास आघाडीच्या कोर्टात टाकलेला आहे.
राजकारणात त्यातल्या त्यात महाराष्ट्रात आपलं असणारं अस्तित्व वंचित आघाडीला मानणारी मतं आणि या सगळ्या राजकीय उलथापालथी नंतर निर्माण झालेली परिस्थिती, त्यात वंचित आघाडीला आलेलं महत्त्व याचा पुरेपूर उपयोग आज Prakash Ambedkar करताना दिसत आहेत. मध्यंतरी महाविकास आघाडीच्या बैठकांना वंचित आघाडीला देण्यात येणाऱ्या निमंत्रणावरून सुद्धा Prakash Ambedkar यांनी पत्र कोणाच्या सह्यांचं पाहिजे तरच आम्ही या बैठकीला येऊ वगैरे अशी विधानं केलेली होती, ते आपल्याला आठवत असेलच. त्यानंतर वंचित आघाडीच्या प्रतिनिधींना बैठकीच्या हॉलबाहेर तास दोन तास बसवून ठेवण्यात आलेलं होतं, त्यात त्यांना बैठकीत सामावून घेण्यात आलेलं नव्हतं. त्यावरून वंचितनं आपली नाराजी जाहीरपणे मांडलेली होती. म्हणजे अजून शंभर टक्के जुळलेलं नाही तोवरच नाराजी नाट्याचा प्रयोग महाराष्ट्रात बघायला मिळालेला आहे. आज यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याविषयी त्यांच्याच पक्षामध्ये कसं वातावरण आहे हे सुद्धा जगजाहीर आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करताना प्रत्यक्ष काही टीका केली नसली तरी अप्रत्यक्षपणे त्यांचा आक्षेप हा नेतृत्वावर होता. अशा नेतृत्वाची नेत्यांची निवड होतेच कशी असा याबद्दल सुद्धा त्यांनी एक विधान केलेलं होतं. एकीकडं महाविकास आघाडीची बैठक सुरू असताना नाना पटोले यांच्याविषयी तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी काँग्रेसमधील काही नेते काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटायला दिल्लीला गेलेले होते. असा सगळा हा खेळ महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. त्यामुळं अजून जागा वाटपच ठरेना तर उमेदवार कधी आणि कसा ठरणार आणि तो कामाला कधी लागणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. एकंदरीत काय तर वंचित आघाडीकडून सत्तावीस जागांचा प्रस्ताव देऊन महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या प्रमुख तीनही पक्षांची गोची झालेली दिसते. येणाऱ्या काळात हा तिढा कसा सुटतो हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. एक विशेष आव्हान या निमित्तानं आपल्याला करायचं आहे. अनालायझर न्यूजचे सुशील कुलकर्णी यांचं यूट्यूब चॅनल नुकतंच हॅक करण्यात आलेलं आहे. सुशील कुलकर्णी हे गेल्या काही वर्षांपासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रवादाचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे लाखो चाहते महाराष्ट्रात, देशात, देशाबाहेर सुद्धा आहेत. त्यांचा आवाज दडपण्यासाठी हा प्रकार करण्यात आलेला आहे. तेव्हा आमचं नम्र आवाहन आपल्याला असं आहे की त्यांचं अनालायझर डिवाइन हे जे चॅनल आहे हे लाखोंच्या संख्येनं आपण सबस्क्राईब करून त्यांना आपलं समर्थन द्यावं, इतकीच विनंती. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.